कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. अरे कोण आला रे कोण आला? शिवसेनेचा वाघ. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. ताकद कुणाची?
बसा खाली, बसा तुम्ही सगळे. अंकित भाऊ, त्यांना खाली बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
तुम्ही बसून राहा, तुम्ही बसून राहा, त्यांना बसून राहू द्या. शॉल दिल्यात आता.
कोण आला रे, कोण आला?
पत्र गाडीत आहे का आपलं? रामदास दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मी काढतो, थांबा. देतो सगळ्यांना.
रामदास दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा?
शिरीष घरत साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिरीष घरत साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुला नवीन वाटचालीला आणि kamothe शहराला नवीन ताकदीने, नवीन उमेद तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत ताकद लावून आणि शहर प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल तुझं अभिनंदन, धन्यवाद. जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची
मी बोला आणि बोलतो. अभिनंदन करायचं, फक्त अभिनंदनाचं बोलायचं, बाकी काहीच नाही.
सर्वांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज आपले मावळ मतदारसंघाचे समन्वयक कीर्तिनाथ पाटील साहेब, आपले सावंत साहेब, योगेशजी तांडेल आहेत, निकम साहेब आणि सर्व आपले पदाधिकारी, महिला आघाडी, हा इलेक्शन पिरियड आहे, याच्यामध्ये आपण आपले kamothe शहराचे नवीन शहर प्रमुख माननीय आदरणीय रामदासजी गोवारी साहेब यांची आज नियुक्ती दुपारीच केली. मी साहेबांना पत्र पाठवलं, मातोश्रीवर पत्र पाठवलं, सेनाभवनला पत्र पाठवलं आणि त्यांची नियुक्ती आज करण्यात आलेली आहे. त्याच्या वतीनं आज आपण सर्वांनी त्यांना आज अभिनंदन.
रामदास दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्वांना शिवसेनेचा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज काहीतरी वातावरण वेगळं दिसतंय.
आज खुशीचा माहोल आहे.
मला वाटतं तिसरी वेळ.
खुशीचा माहोल आहे आज. म्हणजे वातावरणात बदल बरंच झालाय.
नक्की आहे ना?
बरोबर ना?
नक्की आहे ना सगळा?
आणि वेळेत खुश आहात ना?
झूम आउट करा.
सगळ्यांनी साथ देणार ना?
हा.
पहिला पण साथ देत होता, आता ह्याच्यापेक्षा डबल
हो, आता उस्तादने कामं करतील लोक सर्व.
नक्की.
नक्की.
चांगला निर्णय झाला.
उतरा तुम्ही सगळ्यांनी.
आज जिल्हा प्रमुखांच्या वतीने एक चांगला निर्णय झाला. आज बऱ्याच जणांची मागणी होती, आपण थोडंसं काहीतरी चेंजिंग पाहिजे होतं आणि खरोखर मी त्यांना मागे भेटलो असेल नसेल, पण फक्त एकच शब्द त्यांच्यावर बोललोय आणि जो संयमीपणा आहे, आम्हाला ठाम विश्वास वाटला पक्षाच्या वतीने. तुम्हाला नक्कीच मला एक आनंद झाला की एक बोलण्यामध्ये आणि तुमच्या चेहऱ्याकडे बघून की तुम्ही बोलायच्या अगोदरच रामदास गोवारीजी यांची नियुक्ती खरोखर तुम्ही चांगल्या वेळी केलेली आहे. नक्कीच त्यांच्या स्वभावाकडे बघून, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून एक संयमी नेतृत्व तुम्ही त्यांना दिलेलं आहे. सगळेजण तुम्ही साथ देणारच आणि मी रामदास गोवारी तुमचं अभिनंदन करेन की तुम्ही या सगळ्यांना एकत्र घेऊन आज बघा, लक्षात घ्या, आजची तारीख किती? 5 तारीख आहे, 6, 13, 7 दिवस राहिलेत आपल्याकडे फक्त. 5-7 दिवस राहिलेले आहेत. तुम्हाला एक चमक दाखवायची, पण ही चमक ही तुमच्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. समजलं की नाही? जरी इथे शहरप्रमुख तुमच्याकडे नवीन आले असतील, तुमच्या मनाचे, प्रत्येकाच्या मनाचे शहरप्रमुख जर आले असतील, आमचे प्रभाकरजी जे आहेत, प्रभाकर, तुम्हाला एक मी विनंती करेन की एक चांगली साथ द्या, सगळ्यांनी आपण एकत्र येऊया. आणि एक कामोठे शहरामध्ये, मी तर बोलतो पूर्ण पनवेल विधानसभामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त कसं वोटिंग होईल याच्याकडे तुम्ही बघायचं आहे. आणि नक्कीच मला विश्वास वाटतो की हे दोघेही, एक तुम्हाला मागेच मी बोललोय की तुम्ही या निवडणुकीमध्ये थोडं सहभागी व्हा. तुम्ही यांना सोबत घेऊन ज्या सगळ्याच्या आपल्या साथीदारांना, आपल्या सवंगड्यांना, पण आपले सवंगडे आता फक्त शिवसेनेचे राहिले नाही आहेत, आपले जेवढे पक्ष आहेत, हा सर्व पक्षाच्या सवंगड्यांना बघा, आपण एक आणखी एक सांगतो तुम्हाला, आपला एक मोठ्या भावाचा आपण एक भूमिका आहे. उमेदवार कोणाचा आहे? आपला आहे. उमेदवार त्यांचाही आहे, पण कुठेतरी पुढे मागे पुढे होईल किंवा काय होईल, तुम्ही थोडंसं तक्रारीकडे दुर्लक्ष करा आणि आपला उमेदवाराला साथ कोण देतोय? हा, सगळी लोक आपण साथ देतोय. त्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन नक्कीच एक संयमाचा नेतृत्व तिकडे आलेलं आहे आणि संयमाचं नेतृत्व तुम्हाला मिळालेलं आहे. तुमच्या सर्वांच्या वतीने
तुझा वाढदिवस आहे.
2 मिनिटं तुम्ही दोन शब्द बोला आता. साहेब, 2 मिनिटं तुम्ही आता बोला. जबाबदारी जी टाकली त्याच्याबद्दल तुम्ही 2 मिनिटं बोला.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज मला शिवसेना शहर कामोठे शहर प्रमुख पदाची जिम्मेदारी दिली आहे जिल्हा प्रमुखांनी, ती प्रामाणिकपणे मी स्वीकारणार आहे. त्याला मला तुमची साथ हवी.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रामदास गोवारी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हमारा नेता कैसा हो? रामदास दादा जैसा हो. शहर प्रमुख कैसा हो? रामदास दादा जैसा हो.
कसं आहे, पक्षाचं काम आपण जवळजवळ 86 पासून करतोय, पण जिम्मेदारीची कामं आल्यानंतर जरा त्याच्यावर जोर असतो, पण तुमच्यासारख्यांची जर साथ लाभली तर ते काही कठीण नाही.
हे तुम्हाला वाढदिवस
तुम्ही सर्वांनी मिळूनच सोबत काम करूया. कोण कोणाचं काम
प्रभाकर दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
त्यांचा वाढदिवस.
नाही, नाही, ऐकून घे. तुम्ही एकत्र सगळे एक आहे.
झालं झालं, बड्डे ना आता.